पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या संकल्पनेतून नाशिक शहरामध्ये पोलीस प्रशासन अधिक लोकविमुख आणि उत्तरदायी बनवण्याच्या दृष्टीने नागरिकांसाठी दर मंगळवारी पोलीस आयुक्त कार्यालय आणि प्रत्यक्ष पाहणी हा नाविन्यपूर्ण उपक्रम सुरू करण्यात आला आहे. सदर उपक्रमाअंतर्गत एक एप्रिलला बारा ते दीड वाजण्याच्या सुमारास सुमारे पन्नास ते पंचावन्न तरुण तरुणींनी पोलीस आयुक्त कार्यालयास भेट दिली. सदर भेटीदरम्यान त्यांना आयुक्तालयातील गुन्हे शाखा, विशेष शाखा, आर्थिक गुन्हे शाखा, चरित्र आणि पासपोर्ट पडताळणी शाखा, नियंत्रण कक्ष, परदेशी नागरिक नोंदणी शाखा, परवाना शाखा, तांत्रिक विश्लेषण शाखा, प्रस्थापना आणि प्रशासन शाखा, डायल एकशे बारा कुंभमेळा असेल इत्यादी शाखांच्या कामकाजाची माहिती दिली. तसेच जलद प्रतिसाद पथकातील विविध शस्त्रे, सरंजाम, बुलेटप्रूफ वाहनाबाबत माहिती दिली. कार्यक्रमाच्या शेवटी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, मनपा आयुक्त मनीषा खत्री यांनी सहभागी तरुण तरुणी यांच्याशी संवाद साधला. यावेळी लोकाभिमुख कार्यक्षम पोलीस प्रशासनासाठी नागरिकांनी देखील पोलीस प्रशासनाची माहिती असणे आवश्यक असून आगामी कुंभमेळ्यात नागरिकांनी, तरुणांनी सक्रिय सहभागी व्हावे असे आवाहन यावेळी करण्यात आले. सदर उपक्रमात विद्यार्थी विद्यार्थिनी सहभागी झाले होते. आठ एप्रिलला दुपारी बारा वाजता पुढील उपक्रम होणार असून नागरिकांनी आणि विद्यार्थ्यांनी स्वागत कक्ष, पोलीस आयुक्त कार्यालय या ठिकाणी उपस्थित राहून सदर उपक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन यावेळी पोलीस आयुक्त यांनी केलं आहे. N C N न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.